हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज मी जात आहे रायता आश्रममध्ये. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करूया. ॲक्च्युली काय होतं माहिती आहे का, आपण राहतो जिथे, पण आपल्या आजूबाजूला एवढ्या छान छान जागा असतात बघण्यासारख्या, पण आपल्याला आपल्या कामातून, आपल्या रोजच्या धावपळीतून वेळच मिळत नाही की आपण कुठेतरी जाऊन फिरून येऊया. तर अशीच ही एक गोष्ट माझ्याही बाबतीत झाली. आज मला एवढी वर्ष झाली मी इथे राहते कल्याणमध्ये, पण मला ह्या रायता आश्रमच्या विषयात काहीही माहिती नव्हतं. पण सांगायचं असं की मी कल्याण वेस्टला डेली माझ्या मुलाला सोडायला जाते, पण तरीही मला ह्या रायता आश्रमच्या विषयात काहीच कल्पना नव्हती. तर आमची स्वच्छता अभियानची टीम आहे, तर त्यांनी ॲक्च्युली प्लॅन केला की चला आपण मुलांना घेऊन जाऊया, तिथे खेळण्यासारखी पण खूप छान जागा आहे आणि एक चांगलं वातावरण आहे तिथे, गाई वगैरे, गोशाला आणि अशा म्हणजे भाज्यापाला सगळं तिथे असं शेतीच्या प्रकारासारखं आहे. तर म्हटलं चला, तर एका जणाचे पर पर्सनचे 300 रुपये तिथे होते आणि दोन्ही टायमाचं जेवण आणि संध्याकाळी एक पेला दूध, असं त्यांचं म्हणजे रुटीन आम्हाला त्यांनी सांगितलेलं की तुम्हाला आम्ही इथून मिळणार. तर आमचे जे मेन होते त्यांनी आम्हाला हा मेसेज केलेला. तर आम्ही 300 रुपये एका जणाचे पे केले आणि आम्ही सकाळी 8, 8:15च्या टायमाला निघालेलो. तर आम्हाला तिथे पोचता पोचता 9:30, 10 झाले. म्हणजे कल्याण ईस्टपासून तर रायता आश्रममध्ये पोहोचण्याचा टाईम घे हा 1 ते 1:30च्या दरम्यान तुम्ही तिथे आरामशीर पोहोचाल. फायनली आम्ही पोहोचलो. तर तुम्ही जर ऐकून असाल रायता आश्रम तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कधी तिथे गेलात किंवा तुम्ही फर्स्ट टाईमच ह्या आश्रमाविषयातनी तुम्हाला मी माहिती देते किंवा तुम्हाला आत्ता माझ्या व्हिडिओच्या नंतरच कळालं की आपल्या कल्याण वेस्टमध्ये रायता आश्रम आहे म्हणून, तर प्लीज नक्की कमेंट करून सांगा. तर खूप छान इथे जेवण वगैरे पण होतं आणि खूप छान असे इथे भाज्यापालांचे एवढे छान भरमसाठ असं जिकडे तिकडे हिरवळ दिसत होती ना, काय सांगावं तुम्हाला. तुम्ही जर तिथे गेला ना, तुम्हाला नक्की तुम्हाला गेल्यावरती खूप चांगलं वाटणार आहे. आणि जेवढं शक्य होऊ शकेल तर विथ फॅमिली तुम्ही तिथे जा, तुम्हाला बरं वाटेल. आणि आम्ही जेव्हा आमची बस तिथे पोहोचली ना, पहिले स्टार्टिंगला तर माहिती नव्हतं की रायता आश्रम आहे कुठे, कसं जायचं आहे, किती लांब आहे. पण जेव्हा आम्ही कल्याणवरून निघालो तर एक 1.25 तासामध्ये आम्ही तिथे रायता आश्रमला पोहोचलो. जाताच आम्हाला गोशाला दिसली. समोर तुम्ही जसं बघितलं की इथे गोशाला आहे आणि खूप गायी आहेत, खूप म्हणजे अशा त्या वेगळ्याच गायी आहेत त्या, म्हणजे वेगळ्याच, मला त्या गायींची जात नाही माहिती काय जात आहे, पण वेगळ्याच प्रकारच्या गायी होत्या. तर इथे जे आहेत ते सर म्हणजे जे तिथे काम करतात ते ना असा गूळ घेऊन आलेले, देसी गूळ असतो तो, ते गाईला चारण्यासाठी असे विकत होते. तर बऱ्याच लोकांनी ते घेऊन गाईला खाण्यासाठी पण दिला. म्हणजे तुम्हाला तिथे ना गूळ प्लस आपला हिरवा जो त्यांना चारा लागतो ते तुम्हाला तिथे विकतही मिळतं आणि त्याच्या व्यतिरिक्त ते त्यांना खायला पण टाकतात. जर कोणी असं नवीन फिरायला आलं तर ते लोक विकत घेऊन गाईला वगैरे खायला देतात. तर थोडंसं पुढे गेल्यावरती बघा इथे एक रुईचं झाड दिसलं. त्या रुईच्या झाडालाच मी कॅप्चर करते, कारण की ना रुईचं हे सफेद रुईचं झाड आहे. माझ्या गावी मावशीच्या म्हणजे एक डॉक्टर आहेत आयुर्वेदिक, त्यांनी मला खूप वेळेस रुईच्या झाडाची फुलं जी आहेत ना ती खायच्या पानामध्ये दिलेली. मला थोडा हाडांचा त्रास आहे, म्हणजे माझ्या हाडामध्ये ताप गेलेली, तेव्हा त्यांनी पांढरी रुई जी असते तिची पानं खाण्याच्या पाण्यामध्ये 2 पानं आणि 3 फुलं असं खायचं होतं 5 दिवस. तर तेव्हा मी ते पांढरी रुई मला इथे फर्स्ट टाईम दिसली, म्हणून म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करूया. तिथे बघा समोरच हनुमानजीची एवढी छान अशी मूर्ती होती ना, हातामध्ये पर्वत घेऊन ते असं उडताना जसं जातात हर एक म्हणजे फोटोमध्ये तुम्ही बघितलं असेल तशी त्यांची एक प्रत्यक्षात एवढी सुंदर मूर्ती होती ना, तर मला खूप आवडली. तर माझ्या लेकाला म्हटलं प्लीज जा जरा आणि शूट कर. आणि हो सॉरी, थोडं बोलता बोलता मला चुकतं, कारण की मी एवढी प्रोफेशनल नाही आहे की एकसारखं व्यवस्थित बोलू शकेल. त्यानंतर माझा लेक पुढे आला, बघा श्री नर्मदेश्वर महादेव मंदिर. तर इथे हे मंदिर होतं, ओम नमः शिवाय लिहिलेलं आहे बघा. खूप मोठं असं गार्डन आहे इथे. खूप मला बरं वाटलं खूप, आणि मला असं विश्वासही नव्हता की इथे गार्डन आहे म्हणून, सॉरी मंदिर पण आहेत आणि इतकं छान बघण्यासारखं आहे. तर हे बघा इथे जे काका आहेत ना ते बघा इतकी छान अशी महादेवाच्या पेंडी वगैरे काढतायत, कलर करतायत, एकदम छान, एकदम खूप सुंदर सुबक काम करत होते. मी ते बघितलं आणि त्यांचं हाताचंच काम चालू होतं. बघा तुम्ही पेंटिंग वगैरे ते ब्रशने वगैरे अजिबात नाही करत आहे, हातानेच ते काम करत होते. तर बाहेर नंदी महाराज पण आहेत. आणि हे जे तुम्ही पूर्ण गार्डन बघताना हे खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे पसरलेलं आहे. मला एकर नाही सांगता येणार किती एकर किंवा गुंठा काय असतं ते नाही मला कळत, पण खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि हो इथे हे जे तुम्ही साईड साईडला ही झाडं छोटी छोटी बघतायत ही मोगऱ्याची झाडं आहेत. आणि बाजूबाजूला जी आंब्याची तुम्ही मोठी मोठी झाडी बघितलीत ना, एवढे भरमसाठ आंबे लागले होते ना त्याला, माझा तो त्या आंब्यावरती जीव अडकलेला. मी येऊन जाऊन ते आंबेच बघायची की मला ना अशी हिरवळ झाडं दिसली ना तर मला खूप वातावरण फ्रेश वाटतं, प्रसन्न होतं. तर मला ते आंबे बघून ना खूप खायची इच्छा होती, पण तिथे जे काम करणारे होते ना त्यांचं लक्ष आमच्यावरती होतं. तर मी म्हटलं अरे तोडणार तरी कसे, ते ओरडतील. तर हे बघा इथे भाजी लावण्यात आलेली आणि म्हणजे दोन्हीहीकडे अशी भाज्या लावण्यात आलेल्या, पत्तागोबी, फुलगोबी, हिरवी वांगी, काळी वांगी भरपूर प्रमाणात होती. आणि हे इथं बघा आश्रम सत्संग वगैरे होतात तिथे. आणि बाजूलाच ना गाईच्या शेणापासून जे आपण गौऱ्या वगैरे बनवतो तेही एका साईडला सुकवण्याचं काम चालू होतं. छोट्या छोट्या आकारामध्ये तिथे थापल्या जात होत्या आणि ते तुम्हाला 20 रुपयाच्या 5 किंवा 10 अशा दिल्या जातात, 5 दिल्या जातात बहुतेक. तर मी पण आणल्या होत्या. आणि इथे तुम्हाला ना भाजीपाला सगळं सगळं विकत मिळतं, म्हणजे खूप कमी प्रमाणात, जास्त महागही नाही, पण फ्रेश व्हेजिटेबल मिळतं. नक्की तुम्ही इथे गेलात ना तर भाजीपाला तुम्ही आरामशीर घेऊन या.
संध्याकाळी ते तुम्हाला जे हवं आहे त्यांना सांगितलं तर ते तुम्हाला तोडून विकत देतात. तर हे एक वडाचं झाड होतं खूप मोठं आणि तिथे एक शेड टाकलेला आहे, म्हणजे बसण्यासाठी सावली खूप छान करण्यात आलेली आहे. आम्ही जेवण केल्यावर तिथे बसायला गेलेलो, तर तुम्हाला पुढे दिसणारच आहे. परत माझ्या लेकाने माघार घेतला. तर हा माझा मोठा मुलगा आहे, त्यांनीच हा व्हिडिओ शूट केलेला. तर खूप म्हणजे त्यांनी जेवढं त्याला कवर करता आलं त्यांनी पूर्ण कवर केलं, कुठेही मला वाटतं राहिलेलं नसेल. तर बघा तो बाहेर आला आणि आजूबाजूला जे तुम्ही हे बघताय ना, ही मोगऱ्याची काही सदाफुलीची झाडं आहेत आणि आंब्याची पण खूप मोठी मोठी झाडं आहेत तिथे आणि आंब्याला खूप अशी मोहर पण आहे आणि कच्च्या कैऱ्या बघून तर तोंडाला नुसतं पाणी यायचं. मी सांगते एका एका झाडाला ना अशी पाव पाव किलोची एक एक कैरी लागलेली होती. त्यानंतर आम्ही पुढे आलो गोशालामध्ये. गोशालामध्ये हे आहेत मृत्युंजय सर, यांनीच हा प्रोग्राम ऑर्गनाईज केलेला. यांनीच म्हणजे सगळ्यांना सजेस्ट केलं की चला आपण मुलांना फिरून आणूया, थोडंसं बघण्यासारखं पण आहे. तर ह्या बघा, ह्या गायी कोणत्या आहेत मला माहिती नाही, पण ह्या गायी आपल्या इकडे असतात त्या नॉर्मल गायी नाही आहेत. तर आम्ही त्यांना खाण्यापिण्यासाठी इथे चारा टाकला, म्हणजे चारा विकतही मिळतो. आम्ही काहीतरी एक 2-3 टप विकत घेतलेला आणि बाकीचा त्यांनी आम्हाला असाच फ्री दिलेला. तर सगळ्यांनी मुठी मुठी असा सगळ्या गायींना एक एक मुठी चारा दिला, म्हणजे पुरला सगळ्यांना, असं नाही की एकच टप दिला. तो मी पूर्ण व्हिडिओ शूट नाही केला, कारण की काय होतं ना, मग भरपूर मोठा व्हिडिओ होतो. तर सगळ्यांनी मुठी मुठी असं टाकलेला आहे चारा. तर हे त्यांचे मोठे मुलगे आहेत मृत्युंजय सरांचे, ते पण व्हिडिओ काढतायत, म्हणजे फोटोशूट करतायत, सॉरी. त्यानंतर तुम्ही पुढेही बघाल, खूप एन्जॉय केला आम्ही तिथे गेल्यावरती, खूप एन्जॉय केला, खूप एन्जॉय करण्यासारखं वाटलं तिथे. म्हणजे एक 12-1पर्यंत आम्हाला जेवणाची पण व्यवस्था झाली आणि परत संध्याकाळी निघताना पण आम्हाला जेवण देण्यात आलं. आणि इथे गेल्यावरती खरंच तुम्हाला सांगते, गावाला गेल्यासारखं फील होत होतं. असं वाटत होतं की आम्ही गावी आलो आहे फिरायला. मला इकडचं वातावरण खूप छान वाटलं. त्यानंतर आम्ही गाईला वगैरे जेवण दिल्यावरती आम्ही परत चाललो होतो एक आश्रम, सॉरी म्हणजे एक ध्यान करण्यासारखी एक जागा आहे तिथे. मला नाव आता आठवत नाही आहे, तर मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे, तुम्ही बघू शकता. पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही निरखून बघा, तुम्हाला दिसेल की उन्हाच्या झळा ज्या आहेत ना त्या ह्या व्हिडिओमध्ये ब्लर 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 दिसत असतील तुम्हाला, की उन्हाच्या झळा बघा कशा चालतात. कधी तुम्हाला या झळा जर समजलं नाही ना, जे वाऱ्यातने असं बघा व्हिडिओमध्ये थोडंसं असं वाकडं तिकडं वाकडं तिकडं हलतंय ना, त्या उन्हाच्या झळा आहेत बघा. तर जर तुम्हाला कधी समजत नसेल की ह्या कशा असतात, तर तुम्ही कधी पण ना काही चुलीच्या जवळ बसले किंवा गरम काही करत असाल ना, तर आजूबाजूचं थोडंसं वातावरण बघा, जेव्हा हवा किंवा ऊन असतं ना तेव्हा ह्या झळा दिसतात. तर तशा उन्हाच्या झळा लागत होत्या, जास्त वेळही नव्हती झाली पण चांगलंच ऊन लागत होतं. तर बघा हे पाठीमागचं साईड आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय. इथे ना खूप छान असा फुलांचा बगीचा होता, हर एक प्रकारची तुम्हाला इथे फुलं बघायला भेटली असतील.
तर इथे ना खूप छान असं शांत वातावरण होतं आणि समोर बघा इथे ना कमळाची फुलं पण लावण्यात आली होती. पण इथे असं लिहिलेलं स्ट्रिक्टली की हे इथे ध्यान करण्यासाठी तुम्ही शांतपणे बसावे, इथे गोंगाट आवाज काहीही करू नाही. तर आम्ही इथे जेव्हा गेलो तेव्हा तिथे फक्त दोन माळी होते जे काम करत होते, बगीचेची वगैरे देखभाल करत होते. आणि मृत्युंजय सर जे आहेत ना ते आम्हाला सांगत आहे की हे जे आश्रम आहे हायवे आता तिथून नवीन हायवे बनवण्यात येत आहे, तिथे बाजूलाच लागून आहे. तर हे बघा हर एक प्रकारची फुलं तुम्हाला इथे बघायला मिळतील. मी आजपर्यंत जी काही फुलं झाडं बघितली नव्हती ना ती पण मला इथे गेल्यावरती बघायला मिळाली. आणि कमळाची पण बघा तुम्हाला इथे फुलं दिसतील, सॉरी झाडं दिसतील. कारण की ते कसं ना वीकली की मंथली असं साफ करतात. ते बोलत होते की त्याला फुलं येतात पण कधी कधी ती फुलं झडून जातात. पण आता इथे थोडे दिवस झाले त्यांनी साफसफाई काही केली नव्हती, पण खूप छान होतं आणि असं शांत असं एक चित्त होऊन असं बसावंसं वाटलं आणि खूप अनुभव चांगले आले तिथे. आम्ही थोडं बसून ते शांतपणे थोडं ध्यान केलं, खूप शांतपणे असं म्हणजे 5 ते 10 मिनटं आम्ही शांतपणे एकाग्रता बोलतात ना जपून असं ध्यान केलं, खूप बरं वाटलं आणि खूप शांत वातावरण होतं. त्यानंतर आम्ही उठलो आणि आमची स्वच्छता अभियानाची टीम असे पूर्ण आम्ही सगळ्यांनी जेवढी आमची पब्लिक गेली होती त्यांनी मिळून आम्ही सगळ्यांनी फोटोशूट केला, जेणेकरून व्हिडिओ पण काढले, जेणेकरून आपल्याला आठवण राहिली पाहिजे की आपण हा कुठेतरी गेलेलो. कारण की ना आपण जेव्हा कोणत्याही लोकांना ओळखत नाही ना, हे बघा श्री सद्गुरू निवास पवित्र तीर्थ क्षेत्र असं लिहिलेलं होतं. तर तीही माणसं जेव्हा आपल्या म्हणजे सहवासात येतात ना तेव्हा आपल्याला त्यांच्याशी ओळख झाल्यावर त्यांचा म्हणजे व्यवहार बघून किंवा त्यांचा स्वभाव बघून आपल्यालाही बरं वाटतं. तर मग आपल्याला कधी कधी असंही फील होतं की वा किती छान माणसं होती ना ती, खूप छान वाटलं, खूप एन्जॉय केला. पण जेव्हा आपण आपल्या घरी येतो तेव्हा सगळं आपण हे 2-3 दिवसांनी विसरून जातो. पण ज्या आठवणी आपण एकत्र बसून हसून खेळून दिवस काढतो ना तो दिवस कधीही आपण विसरू शकत नाही, हे मी अनुभव करते. त्यानंतर आम्ही परतीचा प्रवास केला, तिथून वापस आलो. आम्ही म्हटलं चला आता जेवणाचा टाईम झाला आहे तर जेवायला जाऊया. तर आम्ही इथे बघा हे शिडीवरती फर्स्ट फ्लोअरला जेवण वगैरे बनवण्याचं काम चालू होतं, पण आमचं बॅड लक जेवण अजून तयार नव्हतं झालं, तर आम्हाला परत खालती यावं लागलं. पण मी तुम्हाला दाखवते. इथे बघा बिना जरुरी उपर जाना मना आहे आणि चप्पल बुटं वगैरे बाहेरच काढायची होती. आणि वरती ना इतकं थंड वाटत होतं ना ह्या रूममध्ये, जेवण केल्यावर एवढी सुस्ती येत होती ना, असं वाटत होतं की इथेच झोपावं, पण आम्हाला 5 वाजेपर्यंत इथे वेळ काढायची होती. तर हे बघा इथे जागोजागी असं ना सर्कलमध्ये लिहून ठेवलेलं आहे. तर मृत्युंजय सर जाऊन आले, ते बोलले की जेवण अजून अर्धा तास लागेल बनवायला. तर डाळ वगैरे झालेली.
तर हे बघा, अशा प्रकारे ही लोक माणसं जेवण वगैरे बनवत होते. खूप छान जेवण होतं. जेवणाला काहीही टीका करण्यासारखं काहीच नव्हतं. हे बघा, तर आम्ही म्हटलं आता अर्धा तास आहे तर थोडाफार आपण एन्जॉय करूया, बाहेर बसूया. तर आम्ही परत गोशालामध्ये बघा थोडंसं इथे गायींशी खेळून म्हणजे त्यांच्याशी बोलून खूप वातावरण चांगलं झालेलं. म्हणजे आम्ही थोडं गायींशी पण बोलत होतो, हात फिरवत होतो, म्हणजे जरा आम्हाला पण खूप चांगलं वाटलं. त्यानंतर मी ना एका साईडला एक आंब्याचं झाड होतं, तिथे तुम्हाला मी सांगितलं तसं खूप मोठ्या मोठ्या भल्या मोठ्या कैरा लागलेल्या. तर तिथे ते माळी होते, ते बोलत होते या गुडियाचं ध्यान लक्ष ते आंब्याच्या याच्यावरती बघा हा फुलोरा. तर ते मला बोलत होते की तुमचं लक्ष त्या आंब्यावरतीच आहे. म्हटलं मला प्लीज द्या तुम्ही 2 आंबे तरी. तर ते बोलले तुम्हाला जाताना ताई आम्ही देणार. मग शेवटी आम्हाला फोन आला की जेवण तयार झालेलं आहे, तुम्ही या. मग आम्ही अर्ध्या तासाने आलो आणि जेवणासाठी बघा आम्ही बसलो. पण इथे एक असं सिस्टम होतं की आपलं ताट आपण स्वतःच जाऊन घेऊन यायचं, जेवण झाल्यावर स्वतःच धुवायचं आणि स्वतःच उबडं घालायचं. तर हे नितीन सर आहेत जे थम्सअप करतायत, ते पण एक यूट्यूबर्स आहेत, माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत, त्यांचे 60-70 हजार फॉलोवर्स आहेत. डेली ब्लॉगिंग ते पण करतात. तर जेवण बघा, जेवणामध्ये ना इथे भाजी होती, मिक्स व्हेजिटेबलची भाजी, जिथे जेवढ्या भाज्या तिथे म्हणजे सॉरी ज्या भाज्या तिथे येतात ना सगळ्या, त्या सगळ्या भाज्यांची मिक्स भाजी केलेली आणि चपात्या होत्या. आणि हो झालं असं होतं की मला चपाती अजिबात आवडत नाही, मी भातच खाते. पण त्या दिवशी नेमकं प्रॉब्लेम हा झाला की त्या दिवशी एकादशी होती आणि एकादशीला इथे भात नाही बनवत, तर त्यामुळे मला नाईलाजाने <laughs> चपाती खावी लागली. तर मी तुम्हाला जेवण दाखवते. जेवण खूप छान होतं, अतिशय गोड जेवण होतं आणि ज्या फ्रेश फ्रेश भाज्या होत्या ना त्याचं जेवण खूप सुंदर लागत होतं. तुम्ही इमॅजिन पण नाही करू शकत अशा मिक्स भाज्यांचं त्यांनी हर एक प्रकारच्या भाज्या त्यांनी टाकून ती भाजी बनवलेली, खूप चविष्ट लागत होती. असं नाही की वाईट होती, खूप चविष्ट एकदम असं वाटत होतं किती छान जेवण आहे आणि सात्विक जेवण होतं ते, मला खूप आवडलं. तर जेवणामध्ये बघा इथे ताक होतं, सलादमध्ये असे फ्रेश फ्रेश गाजर होते लाल लाल भडक, आणि उपमा होता आणि मिक्स भाजी आणि चपात्या, असं हे जेवण होतं. तर आम्ही मस्तपणे जेवणाचा आनंद घेतला, जेवण केलं, एन्जॉय केला, आम्ही पोट भरून जेवलं. आणि इकडचं जे ताक होतं ना ते एकदम अप्रतिम होतं.
बोल
जोर जोर से.
मस्त आउट होणार अर्जुन.
एकदम मागे चला, मागे चला.
कबड्डीचा आणि आम्ही
बिल्डिंग लावताय.
एन्जॉय करतोय, मस्त खेळतोय.
आता उचलायचं का? हा.
कबड्डी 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 कबड्डी
कबड्डी कबड्डी कबड्डी कबड्डी कबड्डी कबड्डी.
हर्ष, पकड रे, पकड रे. इकडे पकड बा.
ये चालेल.
हॅलो.
ये, ये, लवकर ये.
कबड्डी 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 कबड्डी.
मम्मी, दादा.
धमाल खेळाची धमाल मस्ती. चवर का? ओ, चवर का, चवर का? कबड्डी कबड्डी, लवकर, फास्ट फास्ट फास्ट.
चला.
एक जाओ, एक जाओ.
लवकर या.
आम्हाला रबडी पण चालेल या. आम्हाला रबडी पण चालेल या.
दादा, चष्मा मोबाईल.
एक या तुम्ही हळूहळू एकदा. या हो. परत चान्स नाही भेटणार. खेळायची.
ए बाबा रतन, सोनू पाय दुखेल, हळू. चक्कर येईल सोना. फुगडी कधी खेळला होता का रे? काय रे, कधीपासून फुगडी खेळायला लागलाय तू?
हा.
अगं पडली.
लीडर उभा आहे तो सगळ्यांनी उभा. लीडर उभा आहे तर सगळ्यांनी उभा. लीडर उभा आहे तर सगळ्यांनी उभा. लीडर खडा है तो सभी खड़े रहेंगे. गलत.
Wrong wrong.
अच्छा, तुम्ही होते. चला, हे गेम चेंज करा, जाऊ दे. थांबा. बघा. शिवाजी म्हणतो खाली बसा.
सतत खाली बसले.
शिवाजी म्हणतो दोन्ही हात कमरेवर, उड्या मारा. शिवाजी म्हणतो खाली बसा. शिवाजी म्हणतो उभे राहा. संभाजी म्हणतो उड्या मारा.
मारायची.
चला पुढे आता.
आता नाही, आता बस ना 100.
बस.
मळा तळा कसा समजला?
पुढे उडी मारली की हे तळा, हे मळ.
तळा बोलले की पुढं, मळा बोलले की पाठी. हे पण ऐका. नाही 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 नाही, ऐका.
त्याची ते हा?
मागे टच करा, मागे. भिंतीला टच करा, भिंत.
हा, आगे और पीछे एक ही कर लेते.
एक मिनिट, नहीं नहीं, सुनो सुनो,
सबको बुलाइए, बीच में सब लोग खड़े होइए.
हे मळ्यात आहे, हिला ठीक.
नाही नाही, सुनो सुनो, एक मिनिट. हे पहा, भिंतीला टच झालं मागे ते मळ्यात आणि समोर उडी मारलं तळ्यात.
पुढे गेले की तळ्यात. तळ्यात.
मळ्यात असं.
अच्छा, हा हा, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात.
हळूहळू.
हा, तिकडे उभं राहा.
या महिला मंडळ या.
अरे उठा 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 उठा.
सब लोग खड़े हो जाइए, सब लोग आइए,
शूट करते.
आइए आइए, सब लोग आइए.
या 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 सारखा तिकडे.
सबको फिर से बताइए एक बार.
एकीकडून महिला, एकीकडून पुरुष.
हो, असं काही नाही, चला, असं काही नाही.
असं कसं? हा,
शूट कसं करणार?
अरे ये इकडे.
शूट कसं करणार मग?
हे पहा, तळ्यात म्हणल्यानंतर
हा, ते रुमाल पडला, रुमाल.
आपण सगळेजण भिंतीजवळ आहे ना, तर आता
हा, राहू दे, राहू दे.
राहू दे.
आपण मळ्यामध्ये आहोत.
हा, फक्त मागे पडू नका.
जर तळ्यात म्हणलं तर समोर यायचं, मळ्यात म्हणलं तर मागे जायचं.
तुम्ही मागे पडाल. हा.
हा, मागे म्हणजे हे.
तळ्यात मळ्यात. हा. चला स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
आउट आउट, इधर बाहर जाओ, जो है बाहर जाओ, बाहर जाओ, जो है बाहर जाओ, बाहर जाओ,
मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात
बाहर जाओ।
मळ्यात.
जेवण करून आम्ही थोडासा विश्राम घेतला आणि त्यानंतर मग सगळ्यांनी मिळून जो गेम खेळला ना, तो तुम्ही बघितला. तळ्यात मळ्यात खेळताना व्हिडिओ शूट करण्यासाठी कोणीही नव्हता आणि थोडंसं माझा आवाज तुम्हाला हसण्याचा येत असेल तर प्लीज इग्नोर करा, कारण की मी विचित्र पद्धतीने हसत होते, मला हसू कंट्रोलच होत नव्हतं. खूप एन्जॉय केला आणि त्यानंतर मग निघताना आम्ही परत एकदा गोशालामध्ये प्रवेश केला, गायींना भेटलो, त्यांच्याशी असं प्रेमाने बोललो आणि गायी एवढ्या छान होत्या ना, आवाज दिला की जवळ यायच्या. आणि एक दोन गायी होती ना, ही गाय तुम्ही बघताय ना, ही मला खूप आवडली, इतकी छान होती ना. मी जिकडे जायची ना त्या साईडला ही गाय यायची ना, तर मला हिच्याशी खूप म्हणजे आपुलकी वाटायला लागली. खूप चांगल्या गायी होत्या. आणि असं ना एक मला ना जनावरांशी खूप म्हणजे अटॅचमेंट आहे. मला नाही माहिती का मी लहानपणापासूनच अशी आहे. माझी मम्मी मला सांगते की तुला लहानपणापासूनच प्राणी आवडतात, भले ते साप जरी असला तरी तू पाळशील, अशी माझी मम्मी मला बोलते. पण मला नाही माहिती की मला ॲनिमल्सवरती एवढं प्रेम का येतं. माझ्या सध्याच्या घरामध्ये मी ससे पाळलेत, मांजरी पाळलेत, कुत्रे पाळलेत, म्हणजे मला खूप आवडतं. कुत्रे भले बाहेर राहतात, पण मांजरीने माझ्या, म्हणजे माझी मांजर नाही आहे, बाजूलाच राहायची, त्या मांजरीने 3 पिल्लं दिले. ससे माझ्याकडे 7-8 होते, त्याच्यातले मी 5-6 देऊन टाकले, 2च आहेत माझ्याकडे. तर मी पण ॲनिमल लवर आहे. तर अशा प्रकारे आम्ही गायींना निरोप दिला आणि थोडंसं आम्ही शॉपिंग वगैरे केली, भाज्या वगैरे घेतल्या, काही धूप कंडा अगरबत्ती असं घेतलं आणि परतीच्या प्रवासाला निघलो. तर हाच होता माझा व्हिडिओ छोटासा. Bye bye, take.